त्यांच्या पोहोचले मुख्यमंत्र्यांना भावना पोहोचवणारे नाही तर मुख्यमंत्र्यांचे हस्तक बनवून लक्ष्मण हाके काम करतात ज्या वाल्मिककरांना आपल्या समाजाच्या सोनवण्याचा खून केला त्यांचं समर्थन हे लोक करतात आहेत वार्मिककरांचं समर्थन करतात करता आणि आपल्या आंबेडकरी समाजाची दिशाभूल करतात जो बीजेपी आहे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांचे हस्तक आहेत त्यांनी इलेक्शनमध्ये सांगितलं होतं बीजेपीला मतदान करा आणि हे लोक आपल्या माझे पार्टीमध्ये ही भूमिका मांडणार हे सरासर अन्याय आहे ऐकू द्या पडली ऐकून घ्या ऐकून घ्या ऐकून ऐकूया संविधान या शब्दाशी ज्यांनी स्वतःला नातं घेऊन घेतलं होतं की विजय वाकोले साहेब या दोघांना इथं श्रद्धांजली अर्पण करायला मी पंचवीसाव्या दिवशी आले मला उशीर झालाय हे मला मान्य आहे त्याबद्दल मी दोनंदा दिलगीने व्यक्त करतो कारण माझ्या स्वतःच्या आईला हातका होता आई काळ सांगलीमध्ये भारती हॉस्पिटलला मला आठ ते दहा दिवस गेले मला पंचवीसावा दिवस उभ्याला मला तर आदरच यायचं होतं विषय असा आहे की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईला आणि त्यांच्या बंधूंची जेवढी भेट घेतली सगळी अंगावर शहा निर्माण झाली एका तरुणाची एका उंभर तरुणाची तरुणाची डेथ आणि एका आयुष्यभर चळवळ लढलेल्या एका आपल्या नेत्याची म्हणजे दोन माणसं आपल्यातून चळवळीतली माणसं बोलती चालती माणसं समाजासाठी काम करणारी माणसं आणि विशेष करून संविधानाच्या संविधान डोळ्यासमोर ठेवून जी काही घटना घडली दोन त्या घटलेल्या डोळ्यासमोर ठेवून काम करणारी माणसं आज आपल्यातून निघून गेलेली आहेत त्यांच्या प्रती मी पहिल्यांदा श्रद्धांजली अर्पण करतो आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येला जबाबदार असलेले असलेले जे कोणी वर्दीमधले अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांवरती सदोष मनुष्यवदाचा गुन्हा दाखल व्हावा असे एक आंदोलक म्हणून कार्यकर्ता म्हणून मी कुठला आमदार खासदार हो वगैरे नाही किंवा कुठल्या पक्षाचा पदाधिकारी नाही पण एक चळवळीमधला कार्यकर्ता म्हणून मी तुमच्यासमोर असं म्हणून व्यक्त करेन की त्या अधिकाऱ्यांना त्या अधिकाऱ्यावरती सदोष मनुष्यवळाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यासाठी तुमचंही हे आंदोलन सुरू आहे आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय यांनाही माझी विनंती असेल की सोमनाथ सोयवंशी असतील किंवा वापडे साहेब असतील त्यांना आर्थिक मदत करून एवढं हा विषय संपणार नाही तर अशा घटना पुन्हा घडू नये यासाठी पोलीस प्रशासनामधल्या ज्या अधिकाऱ्यांना ज्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी लागली नुसती कारवाई ही चालणार नाही तर आमची माणसं गेलेली अनेक गोष्टी ऐकल्याने त्यांच्या आईच्या तोडून ऐकल्या खऱ्या अर्थानं सोमनाथ सूर्यवंशी हा जीजेएन्टी प्रवर्गातला भट्टमुक्त प्रवर्गामधला काभाड कष्ट करणारा हा एक याचा अभ्यास करणारा माणूस कार्यकर्ता तरुण कार्यकर्ता आज आपल्याकडून गेलेला आहे तर त्या कार्यकर्त्याची डेथ झाल्यानंतर पोलीस प्रशासनाकडून आमच्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना फोन आला की तो ओबीसी मधला आहे म्हणजे परत तुमच्या आमच्यामध्ये दे डिवाईड करणं परत तुमच्या आमच्यामधलं त्या भावनेबाबत तीव्रता कोणी करणं अशा पद्धतीचं काम जर पोलीस डिपार्टमेंट मधली माणसं करत असतील तर मला वाटतं हे दुर्दैव एक माणूस गेलाय त्या माणसाप्रती असणारी संवेदना कुठेही डेव्हासमोर न ठेवता जर याचं अशा पद्धतीनं पाहत असतील तर ही दुर्दैवी गोष्ट आहे आणि मी या तुमच्या आंदोलनाला इथं सपोर्ट करायला आलो आणि सपोर्ट करत असताना माझी इथल्या सर्व मधल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे तुम्ही आम्ही येत असलं पाहिजे आपल्या संविधानाप्रती येत असलं पाहिजे आज रोजी ज्या काही घटना या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये घडत आहेत त्याप्रती तुमच्याची युती असली पाहिजे आज तुम्ही सगळेजण पंचवीस दिवस इथं धरणे आंदोलन करतात मला वाटतं इथं शासन प्रशासनानं जिल्हाधिकाऱ्यानं एसपीनी इथं आलं पाहिजे त्यांनी इथं आलं पाहिजे आज पंचवीस दिवस मी निश्चित येऊन आपलेल्या दोन चार दिवसाच्या कालावधीमध्ये आम्ही मुंबईला जाऊ त्यावेळी या दोन आपल्या लढवय्या नेत्यांच्या संदर्भात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना निश्चित तुमच्या भावना मी त्यांच्यापर्यंत पोहोचले मुख्यमंत्र्यांना भावना पोहोचवणारे नाही तर मुख्यमंत्र्यांचे हस्तक म्हणून लक्ष्मण हाके काम करतात ज्या वाल्मिककरांना आपल्या समाजाच्या सोडवण्याचा खून केला त्यांचं समर्थन हे लोक करत आहेत वाल्मिककरांचं समर्थन करतात आणि आपल्या आंबेडकरी समाजाची दिशाभूल करत आहेत जो बीजेपी आहे देवेंद्र फडणवीस आहे त्यांचे हस्तक आहेत त्यांनी इलेक्शनमध्ये सांगितलं होतं बीजेपीला मतदान करा आणि हे लोक आपल्या माझ्या पार्टीमध्ये ना ही भूमिका मांडणार हे सरासर अन्याय आहे

मला अरे कोणता आता कोण मी कार्यकर्ता नाही अरे कारण ठीक आहे कुणाला मागू जिल्हाधिकाऱ्यांना देखील नाही आपल्याला मी कार्यकर्ता नाही पहिली गोष्ट मी काल सगळ्या चॅनल्सवरती तुम्ही बघावर मी कुठल्याही आरोपीची बाजू घेतलेली नाही फोटोवरून मी काल बोललेलो आहे की माझा फोटो त्यांच्या बरोबर असेल तर त्यांच्याबरोबर शिरसचंद्रजी पवारांचा पण फोटो आहे त्यांच्याबरोबर मुख्यमंत्र्यांचा फोटो आहे आणि त्यांच्याबरोबर मजरांच्या यांचा फोटो आहे त्यांच्याबरोबर सुरेश दसांचा फोटो आहे आणि माझ्या मादाही त्यांच्याबरोबर फोटो आहे सगळ्यांना समान न्याय लावा ना मी कार्यकर्ता म्हणून लढणारा कार्यकर्ता आहे मला कुठंतरी वेदना झाली म्हणून मी इथून साडेचारशे पाचशे किलोमीटर वरन मी इथं आलोय की माझा एक मुक्त जाती जमाती मात्र सोमनाथ सूर्यवंशी वडार समाजातला कार्यकर्ता आहे त्याची त्याची हत्या झाल्या वर्दी करून झाल्या आणि साहेब पुढे यांनी खूप माझं आणि तुमचं एकच आहे मी नामदेव दसारांवरती पीएचडी करणारा कार्यकर्ता आहे मी नामदेव दासारांच्या सहवासात विद्यार्थी दशक मला सहवास भेटला खूप नाही पण मी चळवळीतला कार्यकर्ता आहे पहिल्यांदा माझं कुठंही स्पीच कुठलीही बाय मी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतल्याशिवाय मी कधीही सुरुवात करत नाही माझी सगळी माहिती तुम्हाला त्या सोशल मीडियात भेटेल तुम्हाला त्या सगळ्या गोष्टीत भेटेल मी बीजेपीचा कुठेही कार्यकर्ता समर्थक म्हणून इथलं आलो नाही मी कुठेही आमदार खासदार कुठल्याही पक्षाचा प्रतिनिधी नाही मला एकच कळतं की माझ्या दीनदलित बांधवावरती आदिवासी बांधवावरती भरत्याही उपजाती जमातीच्या बांधवावरती अन्याय झाला नाही पाहिजे ही माझी भूमिका आहे काल मी फक्त एवढंच माझ्या भाषणामध्ये म्हटलं की या माणसाचे फोटो सगळ्यांचे फोटो यांच्याबरोबर आहेत त्यांची ताकद जोपर्यंत तुमचा अपक्ष वाढायला तुम्हाला आमदार खासदार व्हायला तुमच्या मेळावे यायला हा माणूस चालत होता आणि आज अचानकच हा माणूस कसा काय म्हणजे तुम्ही म्हणून मसल पावरच्या नादामध्ये तुम्ही कुठल्याही माणसांचा सरकार घेता का तुम्ही ते परत ऐका चार वेळा ऐका कुठंही समर्थन केलेलं नाही आमचं म्हणणं एवढंच आहे की या महाराष्ट्रामधल्या कुठल्या जातीला कायदेत होऊ नये गुन्हेगाराला जात असत नाही ही भावना आमची होती गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे आणि तिथं दोन फोटो होते ते फोटो होते सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख या दोन बांधवांचे या दोन बांधवांना आम्ही श्रद्धांजली वाढली माझी विनंती तुम्हाला येतच आहे गावगाड्यामध्ये जर आपण एकमेकाला बंदच बसलो तर आपलं खूप मोठं नुकसान होऊ शकतं आपण एकत्र एकशे कोण घातलं आणि ऐका कुणी कुठल्या आरोपीची बाजू घेतली आरोपीची बाजू कुणी घेतलेली आहे आणि मी जर बाजू घेतली तर इथली व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे त्याला शिक्षा देणार ना आणि मी नाही म्हटलं तर मला माझं पण ऐकणार आहे संविधान सर्वश्रेष्ठ आहे तिथला कायदा सर्वश्रेष्ठ आहे त्यामुळे तुम्ही मी आज इथं आलोय स्वर्गीय वंदनीय विजयरावजी वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करायला तुम्ही एवढे पंचवीस दिवस झालं संघर्ष करताय या संघर्षाला पाठिंबा द्यायला मी इथं भाजपचा हस्त प्रवर्तक कार्यकर्ता म्हणून इथं आलेलो नाही हे पहिल्यांदा डोक्यातून काढून जाता मी कुठेही पदाधिकारी नाही भाजपचा प्रत्येकी बाळासाहेब आंबेडकरांच्या बरोबर त्यांच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा व्यक्त करून आणि बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसीची बाजू घेतली म्हणून त्यांचं पहिल्यांदा स्वागत करण्याला कार्यकर्ता इथं उमेदवार आहेत कोण जिथले सुरेशराव हे सांगतील इथं चंद्रसेन सोनराज हे सांगतील की मी भाजपचा हस्त प्रवर्तक कार्यकर्ता कधीही नव्हतो नाही आणि इथं श्रद्धांजली अर्पण करायला तुम्हाला पाठिंबा द्यायला आलो की हे दोन योद्धे एका योद्ध्याची कारकिर्द एक योद्धा त्याची कारकीर्द केली आपल्या सगळ्या लढ्यासाठी आणि एक नद्यानं निवडणूक एक लॉचं शिक्षण घेणारा काबाड करतात वकिलीचं शिक्षण घेणारा एक तुमच्या त्या फक्त कुटुंबाचं नुकसान नाही घेत तुम्हाला हा सगळ्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्याला न्याय भेटला पाहिजे त्याच्या आरोपीला न्याय भेटला पाहिजे त्यानिमित्तानं इथं पाठिंबा द्यायला मी इथं आहे आणि खरंच साहेब तुम्ही आम्ही कधीतरी एकदा भेटू तुम्ही कधीतरी माझ्या घरी या आणि तुमच्या आणि माझ्या गावामधलं अंतर खूप कमी आहे आठवाडी तिघांची आणि कोळा जुलनी किती अंतर आहे त्यामुळे आपण अपन थोडासा आपला संवाद वाढवू आणि आपण अपन आपल्या माणसावरती अन्याय होतो तुमचा काय राग असेल तर तिकडे काढा आंदोलनात तुम्ही आमच्यासाठी इथं आलेला आहात इथं कोणी राजकारण करायचं नाही राजकारण पण घेतलं कोण कसं राजकारण राजकारणाची भूमिका कुणी हके साहेब आपल्याला भेटायला हे ठिकाणी आलेले त्यांचं आपण शांतपणे ऐकून घेतलं पाहिजे त्यांचा कोणी साहेब नाही तो उद्या मुख्यमंत्री सुद्धा येणार आहे आपण सगळ्यांना ते ऐकून घ्या त्याच्यानंतर आपल्याला काय बोलायचं बोला यांच्या भागामध्ये यांचं काय राजकारण आम्हाला बोलू द्या बोलू द्या बोलू द्या यांच्या भागातलं काय राजकारण आता यांनी तिकडे जाऊन करावं आमच्या जिल्ह्यात कोणी इथं येऊन विरोध करू नये हे सगळ्याला विनंती आहे पंचवीस दिवसा उभी आम्ही आंदोलन चालवलो आता महाराष्ट्र आमच्याकडे बघायला तुम्ही तुमचं राजकारण तुमच्या घरी करा जिथं राजकारण करायची ती जागा आहे एवढं चांगलं या तिकडे गेली नसून लागेल गेली नसेल काय तुमची आरोपी आज ते तुम्हाला भेटायला आलेले आहे दोन मिनिट असा मीच बोलतो तेव्हा ऐका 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 ऐकता तसा बस तुम्ही कसा तुम्ही अरे कसा कसा छान कसा मला बोलू द्या विजयरावस्थेत तुमचं मत मांडतो तुमचंच मत मांडतो बाबा तुमचं मत मांडतो ना ते चळवळीतले कार्यकर्ते तुमचं मत मांडतो मी मी स्वतः इथं बसलो नाही त्यांच्या मांडीला मांडी लावू घरात ठेवा तुमच्याबरोबर मी चार दिवस झालो बस मी चार दिवस इथं बसतोय ना त्यांच्या मांडीला मांडी लावू जरा ऐकून घ्या हे आलेले आहेत सोमनाथ सुरेशला न्याय मिळायला पाहिजे म्हणून आले आहे घ्या थोडी हके साहेब भावना समजून घ्या थोडी काय झालं दोन दिवसामध्ये जे मध्ये प्रकरण घडलं त्या मध्ये प्रकरण घडत असताना सत्तावीस मेला मध्ये खंडणीखोर जातात पवनचक्कीला पवनचक्कीला गेल्यानंतर ते खंडीकोन खंडणीखोर खंडणी मागतात मग शिंदे नावाचा कोण अधिकारी येतो हो त्या कंपनीमधून आम्ही कंपनी द्यायचा प्रयत्न करतो पण ती कंप्लीट होत नाही परंतु सहा डिसेंबरला ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालंय त्या दिवशी सहा डिसेंबरला अशाच मोजण्यासारख्या एका भौत मुलाला वेदन मानाय केली आणि जातीवाचक शिवगाळ केला हे सगळ्यांना माहीत आहे आणि यामध्ये एक प्रमुख आरोपी आहे त्याचं मा नाव आहे वाल्मी कर कराड त्या वाल्मी कराडची हाती साहेब तुम्ही बाजू घेतली हे माध्यमातून समजतात दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट मी मत मांडतो तर बाजू घेतली असं समत आहे मला असं माझं वैयक्तिक मत आहे की महाराष्ट्र हा रतकी शिवाजी महाराज संभाजीराजे भुलेशाह आंबेडकर यांच्या विचाराचा आहे एक तर भारतीय जनता पार्टीने एकोणीसशे एकोणनास साली मंडळ आयोगाला विरोध केला होता ओबीसी आरक्षणाला विरोध त्या लोकांनी केला होता आणि वीज लोक यांनी कमंडल यात्रा काढली होती आणि वीज भारतीय जनता पार्टीची लोक आपल्याला आरक्षणाची व्याख्या सांगतात आज आपल्यामध्ये ओबीसी मध्ये मराठा समाजामध्ये दलित समाजामध्ये आदिवासी समाजामध्ये भारतीय जनता पार्टी भांडलेलं होतं आज भारतीय जनता पार्टी अशाच तरुणाला सिक्युरिटी दिली नाही त्याचं कुटुंब घाबरले मी तिथे गेलो होतो तुमचा आदर करून सांगतो जरी तुम्ही आपण सहटले कार्यकर्ते आहोत आम्हाला तुमच्याबद्दल बोलण्यासाठी आम्हाला तुमच्या बोलण्याचा अधिकार आहे तुम्ही चळवळीतले कार्यकर्ते मी स्वतः फरक बोलते मी चळवळीतले कार्यकर्ते भाजपचे नाही परंतु ज्या काल बातम्या आल्या की वाल्मिकरांबरोबर तुम्ही त्यांची साईड घेतली बरोबर ते फोटो फोटोबद्दल नाही बोलणार फोटो असेल ते लोकांचे असतील परंतु जी साईड घेतली त्यांची की आम्ही यांच्याबरोबर यांना टार्गेट केलं जाते अ कारण कसं वाल्मिकरांनी आरोग्य खंड घेतले वाल्मिकरांनी जर ती खंडणीचा आरोपी नसते तर ती खंडणी मागायला गेले नसते नंतर त्या मुलाचा खून झाला नसता तो बहुजनातला मुलगा आपला आपल्या समाजाचा बहुजनाचा आहे संतोष देशमुख तो वाचला असताना त्यामुळे विनंती करतो साहेब तुमच्या सारख्या कार्यकर्त्यांनी जो माणूस व्हीपी सिंगांना मानतो जो माणूस व्हीपी सिंगांना मानतो या भारत देशामध्ये आमचा तुमच्यावर म्हणजे अधिकारी म्हणून बोलतोय की आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये वाल्मी करारची साईड घेऊ नये वाल्मी करारची साईड घेतली अशाच सोराने जो दलित मुलाला मारलेला आहे ज्या बहुजन संत मुलाला मारलेला आहे तिथं जातीपात प्रश्नच नाही साहेब जातीपात कोणाला कोण टार्गेट करत नाही मुळात तो कोणताही व्यक्ती जर असं निर्गुणपणे संत मारत असेल तर तुम्ही म्हणून आवाज उठवला पाहिजे तुम्ही म्हणलं पाहिजे की मी आंदोलनामध्ये येणार स्वतः मी कार्यकर्ता करता जरी दलित समाजाचं नेतृत्व करत असेल तर मी स्वतः त्याच्या कुटुंबाला देशमुख कुटुंबाला जाऊन भेट घेतली आणि मी सांगितलं मी तुमच्याबरोबर भावाप्रमाणे आहे हा जातीपातीचा विषय साहेब नाही त्यामुळे विनंती करतोय ज्यापुढे वाल्मीकरणची आपण बाजू घेऊ दे आणि महाराष्ट्राला आपण दाखवून द्यावं आणि जर घेतली तर आम्ही तुमच्याबरोबर नाही आणि जर नाही घेतली वाल्मीकरणची बाजू आम्ही सर्व समजा तुमच्याबरोबर आले